थोड्याच वेळात मनसेच्या बैठकीला सुरुवात होणार आहे. राज ठाकरेंच्या अध्यक्षतेखाली या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर शिवतीर्थावर या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. 5 जुलैच्या विजयी मेळाव्यासंदर्भात या बैठकीत चर्चा होणार आहे. या बैठकीसाठी मनसेचे नेते नितीन सरदेसाई, बाळा नांदगावकर, अविनाश अभ्यंकर तर संदीप देशपांडे सुद्धा हजर आहेत. महत्त्वाचे सगळेच मनसेचे नेते इथे उपस्थित आहेत. आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल आमच्यासोबत आहेत. महेंद्र, काय अपडेट्स आहेत या बैठकीसंदर्भात?
स्नेहा, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आज एक बैठक बोलावली आहे. थोड्याच वेळात या बैठकीला सुरुवात होणार आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना जे काल ठाकरे गटाचे आणि मनसेचे नेते यांनी काल डोम वरळी येथे 5 तारखेला जो विजयी मेळावा होणार आहे त्या मेळाव्याची जी पाहणी केली होती त्या संदर्भात ते राज ठाकरेंना सर्व माहिती देणार आहेत आणि काही चर्चा झाली होती ही या बैठकीत जे ते राज ठाकरेंना सांगणार आहेत आणि त्यानंतर राज ठाकरे त्यांना काही सूचना दुसऱ्या देत आहेत का, त्यावर काही मार्गदर्शन करतायत का, हे या बैठकीत समजून येईल. थोड्याच वेळात या बैठकीला सुरुवात होईल.
धन्यवाद महेंद्र. आपण अधिक अपडेट्स तुझ्याकडनं या बैठकीबद्दल घेत राहू, यावर नजर ठेवून राहा.